आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर, आज आपल्या शाळेतील इयत्ता सातवीतील मुलांचा आणि मुलींचा निरोप समारंभ आहे. आत्ताच कोळी सर सुद्धा बोलले, तुम्हाला मार्गदर्शन केले, त्यांचा सुद्धा कंठ दाटून आला होता. म्हणजे फक्त तुम्हाला विद्यार्थ्यांनाच दुःख होतं असं नाही, तर आम्हाला शिक्षकाला सुद्धा तुम्ही आम्हाला सोडून जातात म्हणून खूप दुःख होतं. फक्त आम्ही काय आमच्या डोळ्यामधून तुम्हाला ते जाणवू देत नाही, कारण आम्ही पण तुमच्यासारखंच रडायला लागलो तर तुम्हाला सुद्धा आणखीन दुप्पट रडू येईल, म्हणून आम्ही फक्त ते दाखवून देत नाही. आणि या ठिकाणी कार्यक्रमाच्या ठिकाणी तुम्ही जर फलक लेखन म्हणजे बारकाईनं पाहिलं असाल तर त्यावर मी दोन ओळी लिहिलेल्या आहेत पहा. अशी पाखरे येती आणि स्मृती ठेवून जाती. तर स्मृती म्हणजे काय माहितीये का? का लिहिलं असं सांगा बरं असं? अशी पाखरे येती, पाखरे कुणाला म्हणलेलं आहे? कुणाला? तुम्हाला म्हणलंय, बरोबर आहे की नाही? आणि स्मृती ठेवून जाती, स्मृती म्हणजे काय? आठवणी, बरोबर आहे. आता इतका वेळ तुम्ही तुमच्या भाषणामधून प्रत्येकाने आपल्या आपल्या आठवणी सांगितल्या, बरोबर आहे? आणि आठवणी कशा असतात बघा, आपल्याला काही वेळेला अशा आठवणी असतात तुमच्या मित्रासोबत, मैत्रिणीसोबत की ते आपल्याला हसवून जातात, हसता पण तुम्ही त्यावेळेस. अशा बऱ्याच आठवणी तुम्ही सांगितलेल्या आहेत. काही आठवणी कशा सांगितल्या तुम्ही की त्याच्यामुळे तुमच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. आणि म्हणजे आपल्याला आठवणी ह्या हसवतात आणि रडवतात सुद्धा, परंतु आठवणीच या अशा आहेत की त्या आपल्या आयुष्याच्या शेवटपर्यंत आपल्या सोबत असतात. तर या शाळेमध्ये माझ्या सातवीतील मुली खरंच खूप मायाळू, इतक्या मायाळू आणि प्रेमळ आहेत की त्यांचं कौतुक खरं शब्दात करणं मला जमणार पण नाही. आणि मीच कौतुक करायचं काय, पूर्ण शाळेला सर्व शिक्षकांना सुद्धा माहित आहे की त्या मुली किती शांत होत्या आणि किती अभ्यासात नेहमी राहायच्या. फक्त मुलीच मायाळू असतात आणि प्रेमळ असतात असं नाही बरं का. मला सातवीच्या मुलांचा सुद्धा अनुभव आहे, कारण मी नेहमी परिपाठावरून चालले, मधल्या सुट्टीतून चालले, येता जाता मला सारखं नेहमीच खिडकीतून बोलायचे थांबून, हो मॅडम म्हणायचे, नमस्कार मॅडम, जेवलात का, जेवायला या, काय चाललंय, मला येता जाता नेहमी बोलायचे. म्हणजे फक्त मुलीच मायाळू असतात असं नाही, तर मुलं सुद्धा खूप मायाळू आहेत. तुम्ही म्हणता की या शाळेतून गेल्यावर तुम्ही म्हणजे तुमचं सगळं मिस करताल, पण आम्ही सुद्धा म्हणजे मी सुद्धा तुम्हाला मिस करेन गेल्यानंतर. मला सुद्धा जाता येता तुमची आठवण येईल, खिडकीतनं तुम्ही नमस्कार केलेला, जेवायला या म्हणलेलं, मला सुद्धा तुमची खूप आठवण येईल. तर मुलांना आणि मुलींना माझं सांगणं आहे की आपण बघा अभ्यास करतो, करता काय सगळ्याकडे अभ्यास? काय करता अभ्यास करता म्हणजे सांगा बरं, काय करता? प्रश्न वाचन करता, पुस्तक वाचता, अजून काय करता अभ्यास करता म्हणजे? हा, वाक्य करता, हा अजून म्हणजे शिक्षकांना सांगितलेला अभ्यास करता, बरोबर आहे. परंतु अभ्यास करायचं म्हणजे काय ही संकल्पनाच तुम्हाला स्पष्ट झालेली नसते. बघा अभ्यास करतो आपण, एक एक जण तर पूर्ण पुस्तकच्या पुस्तक पाठ करते, परंतु त्या अभ्यासाची किंमत शून्य आहे बा. अभ्यास कसा करायला पाहिजे, तर आपली जी प्रश्नपत्रिका म्हणजे आपलं जे परीक्षेचं स्वरूप असते ते आपल्याला सगळ्याला माहित असलं पाहिजे. आता इतके दिवस आपण पेपर कसा लिहितो सगळ्यांनाच माहिती आहे तुम्हाला, कसा लिहितो आपण पेपर सांगायची गरज नाही, बरोबर आहे. परंतु आता इथून पुढे तुम्ही हायस्कूलला जाणार आहे, 8वी 9वी 10वी हे पण 3 वर्ष तुमचे अभ्यासाचे आहेत. आणि अभ्यास करताना आपल्याला परीक्षेला काय येणार आहे तुमचं म्हणजे बारीक निरीक्षण पाहिजे. परीक्षेला आपल्याला प्रश्न कसे पडतात बाबा, मग त्या प्रश्नानुसार आपण अभ्यासाची तयारी केली पाहिजे. नुसतं पुस्तक वाचून पाठांतर करून उपयोग आहे का? नाही, तर त्या अभ्यासाच्या पूर्ण बुडाशी आपण शिरलं पाहिजे. आणि 10वी नंतर खरं तुमचं आयुष्य चालू होणार आहे. 10वी पर्यंत तुम्ही अभ्यास करता फक्त टक्केवारी मिळवण्यासाठी, ऍडमिशन घेण्यासाठी. आणि अभ्यास करत असताना प्रत्येकाने आपलं ध्येय ठरवायला पाहिजे बघा. ध्येय म्हणजे काय सांगा, म्हणजे आपण पुढे मोठेपणी काय बनणार आहे, का नुसतं शिकायचं आणि घरी काम करत बसायचं आहे का असं तुमचं स्वप्न? प्रत्येकाने मनामध्ये काही ठरवलं आहे का नाही? का नाही काहीतरी बनायचं आहे का नाही? बर, जरी ठरवलं नसेल तरी 10वी झाल्यानंतर आपल्याला करिअरच्या भरपूर वाटा असतात. मग 10वी झाल्यानंतर ना परत 3 शाखा असतात, आर्ट म्हणा, कॉमर्स म्हणा, सायन्स म्हणा. आता हे जसं जसं तुम्ही पुढे जाल प्रत्येक वर्गामध्ये तुम्हाला तुमचे तुमचे शिक्षक तुम्हाला सांगत जातील आणि शिक्षक सांगण्यापेक्षा तुम्हाला मोबाईलवर म्हणा, घरच्याकडून म्हणा, प्रत्येक ठिकाणाहून तुम्हाला माहिती मिळणार आहे. तर आपलं ध्येय निश्चित करा आधी, आपल्याला काय व्हायचंय हे जर आपण निश्चित नाही केलं तर आपण आयुष्यामध्ये पुढे जाऊ शकणार आहे का? आपलं ध्येय जर निश्चित नसेल तर आपल्याला पुढे काय करायचं कळणार आहे का सांगा? एक माणूस बस स्टॉपवर थांबलेला होता. मग तो सकाळपासून संध्याकाळपर्यंत बस स्टॉपवर थांबतो, बस येते बस जाते, तरी पण बसमध्ये चढत नाही त्याला. मग आजूबाजूचे काही बघणारे लोक असतात, लक्षात येते बघा, एक माणूस एकच कृती जर सारखं करायला तर प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये येते, हे माणूस असं का करायला वेड्यासारखं, म्हणजे बसमध्ये चढतच नाही. मग न राहून संध्याकाळी शेवटी एक माणूस त्याला विचारते, अहो काका तुम्ही सकाळपासून संध्याकाळ झाली तुम्ही इथंच थांबलात, परंतु बसमध्ये चढतच नाही तुम्ही, असं का करायला? मग त्यावर ते माणूस काय म्हणते त्याला, अरे मला कुठल्या गावाला जायचं हेच लक्षात येईना, मग कुठल्या बसमध्ये चढू म्हणते त्याला. म्हणजे बघा, आपल्याला जर आपल्याला कुठलं गाव आहे आपलं, आपल्याला जर आपलं पुढचं गाव माहित नसेल तर आपण त्या ठिकाणी पोहोचू शकणार आहे का? मग तसंच तुम्ही फक्त शिक्षण घेऊन उपयोग नाही, तर पुढे आयुष्यामध्ये तुम्हाला काय बनायचंय त्या ध्येयानुसार जर तुम्ही वाटचाल केली तर तुम्ही आयुष्यामध्ये नक्कीच यशस्वी व्हाल. जर तुम्हाला म्हणजे तुमचं ध्येय गाठण्यासाठी त्या रस्त्याने कसं जायचं हे माहित नाही, पण तुम्हाला रस्त्यामध्ये म्हणजे तुमच्या प्रत्येक टप्प्यावर मार्गदर्शन करणारे शिक्षक तुम्हाला असतात, असतात की नाही सांगा? पहिलीपासून तुम्हाला प्रत्येक शिक्षकाने संस्काराचे चांगले धडे दिलेले असतात, प्रत्येकाने चांगलं शिकवलेलं असतं, घडवलेलं असतं. 7वी पर्यंत तुम्ही अभ्यासामध्ये चांगले होता. 8वी 9वी 10वी हायस्कूलला गेल्यावर तुम्हाला परत मनाने अभ्यास करावा लागतो. तिथं शिक्षक आमच्यासारखं तुमच्या मागा लागतात का तिथं सांगा?
करा नाही तर सोडा म्हणते. पण तुम्हाला या शाळेमध्ये जी तुम्ही संस्काराची शिदोरी आणि अभ्यासाचं, मगाशी तिनं भाषणामध्ये म्हणली होती बघा, अभ्यासाचं गाठोडं, ह्या शाळेतून जाताना गाठोडं घेतलं का नाही? नाहीतर ते गाठोडं घरी जाऊन टाकून देतात आणि निघाले हायस्कूलला परत मग तोंडवर करून, हा? परत तक्रारी येणार. असं करू नका. त्या अभ्यासाच्या गाठोड्यातलं म्हणजे तुम्ही जो अभ्यास केलेला आहे इथं, तसंच पुढं अभ्यास चांगला करा. नाही केला असला तरी पुढं चांगलं करा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज तुम्हाला मला जे सांगायचं की तुमचं ध्येय निश्चित करा. तुम्ही जर ध्येय निश्चित केला तर आयुष्यामध्ये नक्कीच यशस्वी व्हाल. ती चार मित्र असतात बघा, मग ते मित्र काहीच काम करत नसते. मग एकदा ते चौघजण काय ठरवते की आपण चौघ मिळून काहीतरी एक धंदा करूयात, काहीतरी उद्योग करूयात. मग चौघ मिळून काय करतात बघा, एक रिक्षा आणतात. आणि रिक्षा कशासाठी आणते तर त्यांच्या गावापासून स्टँड खूप लांब असते आणि लोक असं पायी पायी जात असते. मग त्यांनी काय ठरवले की आपण आता रिक्षाचा हे व्यवसाय करूया, आपल्याला भरपूर पैसे येतील. मग आणते चौघ जण, आणल्यावर रिक्षा स्टँडवर थांबते. मग एक मित्र काय करते, पुढे बसते, बाकीचे तीन मित्र काय करते, मागं बसते आणि तसंच बसून राहते. मग बसमधनं लोक उतरते, बघते रिक्षा थांबलाय, परंतु रिक्षात पुढे एक आहे, मागं तीन आहेत. त्यांना वाटतं हे रिक्षा जाणार आहे, मध्ये प्रवाह हे बसलेले आहेत, मग ते न विचारताच तसंच निघून जाते. म्हणजे दिवस जाते, आठवडा जाते, असंच जाते, परंतु त्यांच्या रिक्षामध्ये एक पण पॅसेंजर त्यांना भेटत नाही. का बरं सांगा बरं? कारण त्यांनी मागं तीन बसलेले बघतात, पुढे एक बसलेले बघतात, त्यांना वाटतं हे रिक्षा जाणार आहे म्हणून तसंच निघून जाते. मग एक 8-10 दिवसांनी तरी काय ठरवते परत, अरे आपल्या नशिबातच नाही म्हणते, हा आपली वेळच चांगली नाही आणि आपला धंदा काय होईना झाले, जाऊ दे हे धंदा सोडून देऊ आपण, आता आपण काय करू, पंक्चरचं दुकान टाकू म्हणते. मग चौघं मिळून काय करते, पंक्चरचं दुकान टाकतात. आणि टाकतात कुठं, गावात जाते. गावात एक 3 मजली इमारत असते, त्या तिसऱ्या मजल्यावर जाऊन पंक्चरचं दुकान टाकतात. आणि मग टाकल्यानंतर ना रोज वाट बघतात की पंक्चर काढायला कुणीतरी येईल, कुणीतरी येईल, पण त्यांच्याकडे कुणी येत नाही. का येत नाही सांगा? हा, तिसऱ्या मजल्यावर गाडी जाते का सांगा? तिसऱ्या मजल्यावर पंक्चर काढायला कोण जाईल? म्हणजे ह्याच्यावर बघा, लक्षात घ्या, आपण ध्येय निश्चित करतो, परंतु त्या ध्येयाच्या म्हणजे जो रस्ता आहे त्याच्या योग्य मार्गाने आपण चालत नाही. म्हणजे आपण जे ध्येय निश्चित केलेलं आहे त्याच्या योग्य दिशेने जर आपण वाटचाल केली तर आपलं ध्येय नक्कीच आयुष्यामध्ये पूर्ण होणार आहे. एकदा कॉलेजमध्ये असताना प्रिन्सिपल म्हणजे आता त्यांचं पूर्ण ग्रॅज्युएशन झालेलं असतंय, मग सगळ्या मुलांना काय प्रश्न विचारतात बघा की मुलांना तुम्ही आता MBA मध्ये कोणतं शिक्षण घेणार आहे? मग सर्व मुलं सांगतात, हुशार असतात भरपूर.